नमस्कार, मी संग्राम समेळ
नमस्कार, मी कल्याणी टिभे.
आणि आज तुम्ही आलात आमच्या सेटवर, म्हणजेच Mulgi Pasant Aahe या मालिकेच्या सेटवर, जी सन मराठीवर रोज संध्याकाळी 7 वाजता तुम्ही बघता. मालिकेत आता फार इंटरेस्टिंग वळण आलंय, ज्याची काही प्रेक्षक आतुरतेने वाट बघत होते की श्रेयस बरा कधी होणार आहे, आणि फायनली तो बरा झालाय. आणि गंमत अशी आहे की ते फक्त आराध्याला माहिती आहे आणि घरात इतर कोणाला माहीत नाहीये.
घरात इतर कोणालाही माहिती नाही.
आणि घरात सगळ्यांचं वागणं बदललंय आणि ते तो आता कशा प्रकारे टॅकल करतोय आराध्याच्या सोबतीने, आणि ते दोघं मिळून आता काय काय करतायत, अशी सध्या गोष्ट सुरू आहे.
हो, आणि नुकतंच प्रेक्षकांनी एक इन्स्टावर, फेसबुकवर छान एक गाणं बघितलं असेल, प्रोमो बघितलं असेल, वाटेवरी मोगरा. तर प्रेक्षकांना त्याची आतुरता आहे, आम्हालाही त्याची आतुरता आहे की ते तुम्हाला किती पसंत पडतंय आणि किती आवडतंय. तर ते गाणं शूट करताना पण खूप मजा आली आणि खूप दिवसांनी आम्ही असं रोमॅन्टिक एक गाणं शूट केलं, खूप एन्जॉय केलं आम्ही, खूप मजा आली आम्हाला ते शूट करताना.
येस, आणि मला वाटतं स्टोरी फार इंटरेस्टिंग होत चालली आहे. आम्ही जेव्हा स्टोरी पुढची ऐकतो, वाचतो, तेव्हा आम्हालाही मजा येते. आमच्याबरोबर मामा पण असतो, ज्या मामाला तुम्ही आत्तापर्यंत वेगळ्या रूपात, अवतारात बघितलेलं असतं, सगळी वाईट कामं करताना तो मामा चांगलं काहीतरी काम करताना दिसतो. त्यामुळे मला वाटतं फार मजा आम्हाला करताना येते आणि असा प्रयत्न आहे की तीच मजा तुम्हाला सुद्धा एपिसोड्स बघताना येईल.
मालिका बघताना आमच्या मालिकेला एक वर्ष पूर्ण झालंय. 15 जानेवारीपासून मालिका सुरू झाली होती आणि एक वर्षाचा प्रवास इतका पटकन गेला हे खरं तर जाणवलंच नाही, कारण इतकी छान टीम आहे, इतके छान सगळे आर्टिस्ट आहेत, आमची डिरेक्शन टीम आहे, आमची प्रोडक्शन टीम आहे. तर 15 जानेवारीला ज्यावेळी एक वर्ष पूर्ण झालं त्यावेळी सगळ्या मेमरीज अशा डोळ्यासमोरून गेल्या आणि खूप छान वाटलं. खरं तर प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळेच एक वर्षाचा टप्पा पूर्ण होऊ शकलाय. कारण मागे सुद्धा आम्ही हे बोललो की आजकाल मालिकेंचा कालावधी इतका उरलेला नाहीये, म्हणजे कधी ॲब्रप्टली त्या बंद होतात किंवा कधी काही होऊ शकतं. पण देवाचे आशीर्वाद, प्रेक्षकांचे आशीर्वाद आणि तुमचं प्रेम, त्यामुळे आम्ही हा टप्पा पार केलाय. आम्ही तुमचे आशीर्वाद आणि प्रेम आम्हाला असेच हवेत, म्हणजे आम्ही असे अनेक वर्ष मालिका सुरू ठेवू आणि तुम्हालाही ते पसंत पडेल हीच इच्छा.
आणि आता कल्याणी आणि मी इथे एक फार इंटरेस्टिंग गेम खेळणार आहोत आणि त्या गेमचं नाव आहे blow it out and build it up. तर आता तुम्हाला कळेलच गेम काय आहे आणि स्पर्धा आम्हा दोघांच्यात असणार आहे. तर बघूया कोण जिंकतंय ते.
बघू बघू बघू.
Start, ready?
<laughs> जातच नाही.
पुढे जा थोडं, थोडं पुढे जा.
नाही.
याच्यात फोल्ड झालाय. ऐक ग. पूर्ण जवळ. चीटिंग केली आहे, मला सेलो टेप लावले. नाही सांग. ऐक ग. माझ्याला सेलो टेप लावली बघ, हे बघ, ह्याला नाही लावली आहे.
हे तुझं आहे?
हो, हे बघ, ह्याला नाहीये सेलो टेप यार. मजा आली, खूप मजा आली, खूप मजा आली.
Thank you, thank you so much. खूप वर्षांनी मला वाटतं असं काहीतरी खेळायची संधी मिळाली. हा हा, शाळेत खूप वर्ष झाली, पण मजा आली.
शाळेत असताना खेळायचो ना. <laughs>
1-2 मिनिटच खेळलो पण धमाल आली.
हो, धमाल आली, पूर्ण असा उत्साह मिळाला.
हा, फुल एनर्जी मिळाली.
आता तो घेऊन जातो सीन साठी.
आणि thank you, thank you so much.
Thank you so much. आमची मालिका Mulgi Pasant Aahe अशीच तुम्ही बघत राहा प्रेमाने आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला देत राहा. सोमवार ते रविवार संध्याकाळी 7 वाजता.
फक्त सन मराठीवर.